क्रिकेटमध्ये सहसा प्रत्येक क्रिकेटरची तुलना ही सचिन तेंडुलकर सोबतच होत असते, मग तो vinod kambli असो किंवा virat kohli. पण एक गोष्ट खरी आहे, ती म्हणजे सचिनने क्रिकेट विश्वात जो ऑरा निर्माण करून ठेवलाय तो गाठणं कदाचित एखाद्या क्रिकेटरला भविष्यात शक्य होईल. असाच एक क्रिकेटपटू मुंबईत जन्माला होता, ज्याची तुलना सचिन सोबत केली जात होती. हाईटने सचिन एवढंच, मुंबईकडूनच खेळणारा, त्याच्यासारखीच फटकेबाजी करणारा, इंटरनॅशनल डेब्यू केल्यानंतरही आता सचिन के रेकॉर्ड खतरे में है असंच सगळ्यांना वाटत होतं. पण त्याच्या आयुष्याने अचानक वळण घेतलं की सचिन सोबत तुलना सोडा, क्रिकेटच सोडण्याची पाळी त्याच्यावर आली आहे. तो दुर्दैवी क्रिकेटर म्हणजे पृथ्वी पंकज शॉ. त्याने फॉर्म गमावला नसला तरी त्याच्या काही ठराविक सवयींमुळे त्याला सगळीकडूनच नकार मिळत चाललाय. वर्ल्ड कप विनिंग कॅप्टन असलेल्या पृथ्वी शॉवर ही पाळी का आली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Prithvi Shaw तसा तगडा प्लेअर, सेहवाग सारखंच ओपनिंगला उतरून बॉल फक्त बाउंड्री पार टोलावण्यात तो माहीर. त्याचं एकूण करिअर पाहिलं तर लहानपणीच तो खूप मोठा क्रिकेटर होईल असे एकंदरीत वाटायचं. त्याने कारनामेही तसेच करून दाखवले होते. सुरुवातीला आपल्या रिझवी स्प्रिंगफील्ड हायस्कूलकडून खेळताना हॅरिस शील्ड मॅचमध्ये त्याने पाचशे सेहेचाळीस धावा ठोकल्या होत्या. एकोणीसशे एक नंतर एकशे बारा वर्षांनी हा रेकॉर्ड मोडला होता. याच दरम्यान सचिनचा मुलगा arjun tendulkar त्याचा टीममेट होता. आपल्या जबरदस्त फॉर्ममुळे छोट्याच वयात त्याची फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये एंट्री झाली आणि त्याने ranji trophy तसेच दुलीप ट्रॉफीच्या डेब्यूमध्ये सेंचुरी केली. याआधी सचिन तेंडुलकरने रणजी आणि दुलीप ट्रॉफीच्या डेब्यूमध्ये सेंचुरी केली होती. एकदा सचिनच्या हस्ते त्याला पुरस्कारही मिळाला होता. त्याचा फॉर्म पाहता अंडर नाईन्टीन इंडियन टीममध्ये त्याची निवड झाली आणि तो कॅप्टन देखील झाला. तीन ते चार वर्षात त्याने जे प्रोग्रेस केलं यावरून क्रिकेटमध्ये त्याचं भविष्य उज्ज्वल आहे हेच दिसून येत होतं. पृथ्वी शॉच्या कॅप्टन्सीमध्ये भारताने under nineteen world cup जिंकला. याचवेळी त्याच्यासोबत subhman gill, रियान पराग, अभिषेक शर्मा, अर्शदीप सिंग हे आज team india मध्ये आपलं स्थान भक्कम करणारे क्रिकेटर सुद्धा होते. त्याचा गेम पाहून india टीममध्येही त्याला लवकरच संधी मिळाली आणि त्या संधीचं त्याने सोनं केलं. दोन हजार अठरा साली west indies विरुद्ध आपल्या टेस्ट डेब्यूमध्ये शॉने वयाच्या अठरा वर्षीच सेंचुरी ठोकली आणि सचिन नंतर दुसरा सेंचुरी करणारा यंगेस्ट भारतीय ठरला. क्रिकेटमध्ये त्याने आपलं वजन चांगलंच वाढवलं. दोन हजार वीस साली त्याने वन डे मध्ये डेब्यू केलं आणि दोन हजार एकवीस साली टी ट्वेंटी मध्ये तो उतरला. पण सुरुवातीच्या मॅच नंतरच त्याच्या करिअरला उतरती कळा लागली. आपल्या एकूण करिअरमध्ये त्याने पाच टेस्ट, सहा वन डे आणि एकमेव टी ट्वेंटी खेळली आणि आपल्या डेब्यू सेंचुरी नंतर त्याला हवा तसा गेम कंटिन्यू ठेवता आला नाही. I P L मध्ये तो चमकला, पण नंतर तो पुन्हा ढेपाळला. दोन हजार अठरा साली पृथ्वीला delhi Daredevils एक पॉईंट दोन कोटींनी विकत घेतलं. I P L मध्येच एकाच ओव्हरमध्ये सहा बाउंड्री ठोकण्याचा पराक्रम सुद्धा त्याने केला होता.
पण तरीही क्रिकेटमध्ये तो कशीबशी आपली गाडी पुढे पुढे ढकलत होता. तेवढ्यात अचानक तो ब्रेकिंग न्यूजमध्ये झळकला. एका सपना गिल नावाच्या मॉडेल आणि रील स्टार सोबत मध्यरात्री भर रस्त्यात झटापटी झाली आणि त्याचे व्हिडिओ वाऱ्यासारखे देशभर पसरले. prithvi shaw यामध्ये निर्दोष ठरला आणि सपना गिलला अटक झाली, पण तरीही त्याच्या टीकेची जोड उठली. इतक्या रात्री ड्रेसिंग मारून पार्ट्या करण्याची गरज काय, असा सवाल सोशल मीडिया युजर्स विचारू लागले. यानंतर नोव्हेंबर महिन्यातच त्याचा बर्थडे पार्टीचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामुळे आता तो केवळ सोशल मीडियाच नाही तर B C C I, M C A अशा सगळ्यांच्याच रडारवर आला. या व्हिडिओमध्ये डेझी शाह सुद्धा दिसून आली होती. त्यानंतर यंदाच्या I P L ऑक्शनमध्ये तो चक्क अनसोल्ड राहिला. तीनदा बोली लागून सुद्धा एकाही टीमने त्याला संघात घेतलं नाही. यानंतर थेट रणजी ट्रॉफीमधूनच त्याला डच्चू देण्यात आला. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्याने खराब कामगिरी केली, ज्यामुळे त्याला vijay hazare ट्रॉफीमध्येही संघात स्थान मिळालं नाही. रणजीसाठीही त्याला फिटनेस ड्रिल करावं लागलं, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. I P L, Ranji आणि vijay hazare trophy अशा सगळीकडून त्याला डावललं गेलं. यानंतर त्याने एक सोशल मीडिया पोस्ट देखील केली होती. त्यामध्ये त्यानं लिहिलं होतं की देवा मला सांग, मला अजून काय पाहावे लागेल. जर पासष्ट डावांमध्ये पंचावन्न पॉईंट सातच्या सरासरीने आणि एकशे सव्वीसच्या स्ट्राईक रेटने तीन हजार तीनशे नव्याण्णव धावा करूनही मी पुरेसा योग्य नाही, पण माझा तुझ्यावरील विश्वास कायम असेल आणि आशा आहे की माझ्याबद्दल लोकांना अजूनही विश्वास वाटत असेल, कारण मी नक्की पुनरागमन करेल. ओम साईराम. पण काहीच दिवसांनी त्याला डच्चू देण्याची कारणं भलतीच निघाली. एम सी एने थेट पृथ्वीवर आरोप केले. एम सी ए मधल्या एका अधिकाऱ्याने म्हटलं की पृथ्वी हा सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये मुंबई टीममध्ये खेळला होता, पण तो टीम सोडून अचानक रात्री गायब व्हायचा. त्यानंतर तो थेट सकाळी सहा नंतर पुन्हा हॉटेलमध्ये यायचा. हॉटेलमध्ये आला असला तरी तो प्रॅक्टिसला येत नव्हता. तरीही आम्ही त्याला टीममध्ये जागा दिली, पण आम्ही दहा प्लेयर्स घेऊन खेळलो कारण त्याला फिल्डिंग करायला जमतच नव्हती. या सर्व गोष्टी मुंबई टीमने सहन केल्या. अशा गोष्टींमुळे त्याला टीममध्ये स्थान कोण देईल? पृथ्वीचा फिटनेस हा खेळण्याच्या तोडीचा नक्कीच नव्हता. त्याने आधी स्वतः सुधरावं आणि त्यानंतर टीममध्ये यावं. पृथ्वीचं फिटनेस, डिसिप्लिन आणि त्याची सवय फार वाईट आहे असं एम सी एने म्हटलंय. त्यामुळे पृथ्वीने सोशल मीडियावर जो सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला होता तो सपशेल फोल ठरलाय. दोन हजार एकवीस नंतर team india दुरावलेला पृथ्वी आता आपल्या लोकल टीम्सकडूनही लांब फेकला गेला. यामुळे सोशल मीडियावर एकच चर्चा आहे की एकेकाळी सचिन सोबत तुलना होणाऱ्या पृथ्वी शॉचाही vinod kambli झालाय की काय. काही लोक म्हणतात की प्रसिद्धीची हवा त्याच्या डोक्यात गेली आहे, पण तरीही त्यानं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, कारण तो सध्या पंचवीस वर्षांचाच आहे. त्याचं क्रिकेट अजूनही संपलेलं नाही, पण त्याची सवय अशीच राहिली तर कदाचित तो आयुष्यभरासाठी क्रिकेट मुकेल एवढं मात्र नक्की. अशाच क्रीडा विश्वातील रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.